नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गुरुबाळ माळी यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशन कोल्हापूरच्या वतीनं मराठी पत्रकार दिनानिमित्त देण्यात येणारा यंदाचा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक आणि महाधुरळा या चॅनलचे संपादक गुरुबाळ माळी यांना जाहीर झालाय. पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अतिग्रे, तालुका हातकणंगले येथील संजय घोडावत विद्यापीठाच्या सभागृहात सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित केलाय. पत्रकार माळी हे गेले तेहतीस वर्ष वृत्तपत्र क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांना जिल्हा व राज्य पातळीवरील अनेक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. त्यांनी विविध विषयांवर बारा पुस्तके लिहिली असून पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणावर विपुल लेखन केलंय. शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, उद्योग, सहकार या सर्व क्षेत्रात चौफेर लिखाण करणारे पत्रकार म्हणून ते परिचित आहेत. त्यांच्या प्रकाशित ग्रंथांना वीस पेक्षा अधिक पुरस्कार मिळालेले आहेत. राजकीय विश्लेषक म्हणून परखडपणे मत व्यक्त करणाऱ्या माळी यांचे राजकीय अंदाज तंतोतंत खरे ठरले. त्यांच्या वृत्तपत्र आणि सामाजिक क्षेत्रातील कामगिरीचा गौरव करण्यासाठी त्यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय.